मित्रांनो, मी आपल्या सर्वांचा लाडका दिनेश भाऊ इलतेपोड, Social Worker या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलोय वार्ड क्रमांक 5 मध्ये आणि ह्या वार्ड क्रमांक 5 मध्ये बरेच उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि उमेदवारी अर्ज दाखल करून सर्वांचा प्रचार करणं सुद्धा, काही एक उमेदवारांचा प्रचार सुद्धा झालेला आहे. परंतु आपण ह्या वार्ड क्रमांक 5 मध्ये येऊन सर्वसामान्य जनतेच्या अडचणी काय आहेत आणि सर्वसामान्य जनतेच्या मनामधला उमेदवार कोण आहे हे जाणून घेण्यासाठी आपण वार्ड क्रमांक 5 मध्ये आलो. तर चला तर मग आपण वार्ड क्रमांक 5 मध्ये आपल्याला हे आजी भेटलेले आहेत, इथं बसलेले आहेत हा. तर आता आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर आजी, तुम्हाला मागच्या 5 वर्षामध्ये जे उमेदवार उभं टाकलेली होती, जे निवडून आलेले आहेत, त्यांनी काय काय काम केलेलं आहे मागच्या 5 वर्षामध्ये, तर ते सांगा तुम्ही.
आतापर्यंत कोणी काय का आम्हाला काम केलं नाही. आता केले, कोण केलं त्याला वोट टाकणार आम्ही.
तेच रोडा, नाल्या, मंदिर. हो, रोजगारांना थोडं मजुरी.
हा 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 नाव काय?
लक्ष्मण सायन्ना गोनेवार.
हा, तर आपल्याला जे सार्वत्रिक निवडणूक 2025 हे आता काही दिवसात होणारच आहे, 2 डिसेंबर रोजी.
हो.
तर आपल्याला आपल्या वार्डातून जे उमेदवार, इच्छुक उमेदवारांनी जे फॉर्म भरलेला आहे, त्यांच्याकडून अपेक्षा काय आहे? निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून काय अपेक्षा आहे?
नाही, गेल्या 5 वर्षी काय जे निवडून दिले ते आम्ही त्यांना, हे करतो ते करतो, नाल्या बनतो, हे बनवतो म्हणून काही बी नाही त्यांचं. गोरगरिबासाठी अजून ते रोजगार ते काम देऊ घालतो म्हणले, ते बी नाही. आता हे आमदार बघू आता कोणतं राहते, काय तर निवडावंच पडते आम्हाला.
हा हा
आता काय तर गोरगरिबाला काम पाहिजे. रोडा बरोबर नाहीत आमचे, तिकडले रोडा खराब आहेत, इकडे नाल्या खराब आहेत. ते काम पाहिजे.
बरोबर. फक्त आणि एवढेच अडचणी आहेत का?
हो.
आणखी काही दुसऱ्या अडचणी आहेत?
अडचण काय नाही, आता काय बोललं जरा नगरपालिकेचं इकडे तिकडे काम पाहिजे आम्हाला.
बरं बरं तर म्हणजे काकांचं म्हणणं आहे की बेरोजगार लोकांना काम पाहिजे आणि बेरोजगार लोक जे कामा विना राहिलेली आहेत त्यांना काम पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून जे आश्वासनं दिलेली आहेत मागच्या 5 वर्षात आम्ही जे निवडून दिलेले उमेदवार आहेत त्यांना जे
काम पाहिजे. काय बी केलं नाही काम ते.
काही केले नाही.
काही बी केलं नाही काम. हे का हे का हे करतो काम, ते करतो म्हणून केलं नाहीत. रोजगार म्हणले ते रोजगारचं काम बी काय बी नाही. आता आमदार काय करते बघा आता.
अच्छा, तर मग मला एक प्रश्न असं विचारावंसं वाटते की आता जे निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये आपला जो उमेदवार आहे इथला, तर तुमची पसंती कोणाला असेल?
आता आमची पसंत आता बघूत आता. बघूत आता.
म्हणजे काकांनी जो उमेदवारीसाठी जो उमेदवार आहे त्यांच्या आवडीचा उमेदवार म्हणजे त्यांची पसंती कोणाला हे विचारल्यावरती त्यांनी ते जे उत्तर आहे गुपित ठेवलेलं आहे, त्यांनी काकांनी सांगणार नाही. तर ह्यानंतर काकांचे जे प्रतिक्रिया आहेत खरंच सर्वसामान्य लोकांना रोजगार दिलं पाहिजे, वार्डच्या मेंबरनी ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर नक्कीच बघूयात पुढचे 5 वर्ष जे निवडून येणार आहे. इथे काकू बसलेले आहेत, काकूंना सुद्धा आपण एक प्रश्न विचारूयात. तर काकू, तुमच्या वार्डमध्ये जे उमेदवार आहेत, त्यांचे जे निवडून येणारे उमेदवार आहे त्यांच्याकडून काय अपेक्षा असेल तुमची?
इथं अंगणवाडी नाहीये. इथं हे नाल्यामध्ये बघा कचरा, आम्हाला किती त्रास व्हायले. आणि पाण्याची व्यवस्था आणि हे मंदिर, असे आहेत 4-5 काम आणि रोजगार.
अच्छा. बरं, तुम्ही जे सांगितलं नालीमध्ये घाण आहे, कोणी काढत नाही आणि अंगणवाडी राहिलेली, काकूंचं म्हणणं आहे अंगणवाडी राहिलेली, इथं नालीमध्ये घाण आहे आणि इथल्या लोकांना रोजगार भेटलं पाहिजे. त्याच पद्धतीनं इथल्या जे लहान लहान बालगोपाळ आहेत
त्यांना शाळेला जायला फार दूर होते ना, पानसरे शाळा ते खूप दूर आहे ना.
अच्छा.
जवळपास शाळा पाहिजे त्यांच्यासाठी.
जवळपास शाळा पाहिजे. तर ते ह्यांचं शिक्षणा बाबतीत काय नवीन निर्णय, काही नवीन काय अपेक्षा आहे तुम्हाला त्यांच्याकडून?
अपेक्षा म्हणजे तर शाळा शिक्षण तर पाहिजेच प्रत्येकाला.
बरोबर, शिक्षण तर गरजेचंच आहे.
आणि रोजगार पाहिजेच. आणि आपलं हे रोड वगैरे ते तर स्वच्छ आपण पण ठेवणं कर्तव्य आहे आणि त्यांनी पण नाली काढून आम्हाला स्वच्छता ठेवायला पाहिजे इथं.
चालेल चालेल. तर काकूंच्या प्रतिक्रिया आहेत की नाली जे आहे नाल्या वगैरे स्वच्छ केलं पाहिजे आणि रोजगार मिळाला पाहिजे. आणि या अनुषंगाने आपण पाहू शकता इथले जे प्रतिक्रिया जे घेतलेले आहेत त्यांच्या मोस्टली तर एकच मागणी असतील, रस्ते, नाले आणि जे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित असलेले जे विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे आणि जे बेरोजगार मुलं आहेत त्यांच्यासाठी कुठला तरी काम धंदा मिळाला पाहिजे, यासाठी त्या काकूंच्या प्रतिक्रिया होत्या. काकूकडून प्रतिक्रिया घेऊयात. तुमच्या प्रतिक्रिया काय?
आमच्याकडे ये नळ नाही, पाणी 10 वर्ष झालंय, नळाचं पाणी नाही ना, गंगाचं पाणी नाही, लाईट नाही, लाईट बिल जास्त यायले महिन्याला 3000, 3500, कवा 4000 बी. फॅन नको, कूलर नको, काहीच नको आमच्या घरी. बघून घ्या तुम्ही येऊन. घरकुल नको, अर्ध घर पडून गेले, तसंच पावसामध्ये तसंच राहिले आम्ही, कोणी येऊन बघणार नाही. आताच यायले. कचरा तर गेला, कचरा डोसकीवर तिकडे टाकून येते, कचऱ्याचा सोडा, पण आमचं कोणी बघणार चालेल 5-6 वर्षापासून, 10 वर्षापासून. ये कोणत्याला एक नळ तर ते कोणत्याला, आम्हाला बाया भांडायले नळाला गेल तर.
अच्छा.
इकडे आमच्याकडे कशाला यायला नळाला पाणी? हा, तुमच्या गलीला नळ नाही की असं म्हणाले. नदीचं पाणी बंद झालंय, बोरचं ते बोरचं पाण्याला भांडण, नदीचं तर पुरच बंद झालंय 10 वर्षापासून. अजून काय आहे?
तर आपल्या उमेदवाराकडून त्यांनी जी अपेक्षा व्यक्त केलेली आहे, तर मी यांना एक प्रश्न, काकूला परत एक प्रश्न करू इच्छितो.
तर हे जे तुम्ही सांगितलेले अडचणी आहेत, तर ते कुठल्या उमेदवाराकडून तुम्हाला अपेक्षित आहेत? कोण म्हणजे आपण तुमचा जो तुम्ही जे उमेदवार निवडून देणार आहेत त्यामधला जे प्रचारासाठी आलेले जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून कोण असा उमेदवार असेल की जो तुम्ही सांगितलेले तुमचे जे अडचणी आहेत ते दूर करू शकेल?
आता म्हणते पुन्हा सोडून टाकते महिना 2 महिन्यानंतर.
म्हणजे ठराविक असा कुठलाच उमेदवार नाही?
कोणीच नाही. आम्हाला सगळे पाया पडते, पुन्हा जोड्यानं आणून जाते असं.
चालते. तर काकूचं म्हणणं आहे आज पाया पडणार आणि 5 वर्षानंतर निवडून आल्यावरती पाय मोडणार, असेच उमेदवार भेटतात. ह्या काकूचं या वार्ड क्रमांक 5 मधल्या लोकांचं अशा प्रतिक्रिया आहेत. धन्यवाद.